की मी शेळीपालन बंद करतोय. बरं, मी आज म्हणतो की मला शेळीपालन परवडत नाही, मी बंद करतोय. तर या नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, खरं तर आज व्हिडिओ बनवायचा कुठलाही उद्देश नव्हता, फक्त मला बऱ्याच सबस्क्रायबर लोकांचे फोन आले की सर शेळीपालन बरेच लोक बंद करतायत आणि यूट्यूबवर आजकाल ते ट्रेंडच चालू झालं आहे, मी शेळीपालन खरंच बंद करतोय, मला शेळीपालन परवडत नाही, लोक काय म्हणतील काय नाही. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं एक गोष्ट सांगतो. आता जवळजवळ मी स्वतः bokdawala bhau शेळीपालनामध्ये एक सहा वर्षापासून आहे, ॲटलिस्ट पाच ते सहा वर्ष झालेत. आणि मित्रांनो, हा बघा, हा आपला शेळ्यांचा जुना शेड आहे मित्रांनो. या ठिकाणी कोंबड्या टाकलेल्या आहेत आपण, हे बघा दाखवतो तुम्हाला, या कोंबड्या टाकलेल्या आहेत मित्रांनो. हा शेळ्यांचा जुना शेड होता, तेव्हा तिकडं फ्लॅट वगैरे मोडून पडलेलं आहे. तर शेळी पालन खरंच तोट्यात गेलं असतं तर मी हे नवीन शेड का उभं केलं असतं? हे बघा, हे पूर्णपणे नवीन शेड उभं केलेलं आहे. ह्या गव्हाने आणलेल्या आहेत विकत. हां, सगळं काही सेकंड घेतलेलं आहे, नवं म्हणजे नवं काहीच नाही, सगळं सेकंड घेतलेलं आहे, पण एक माझ्यासाठी नवंच आहे मित्रांनो ते. हे बघा, पूर्ण तुम्हाला शेड दाखवतो. फवारा चालू आहे मित्रांनो शेडमध्ये आता. हा पाटपंप लावला, ही गन आहे. तर फवारा का बरं, तर बऱ्याच वेळेला गोचीड पिसू आहेत ना, त्रास देतात मित्रांनो, त्यामुळे फवारणी आपण करून घेतो. तर हा बघा, हा एवढा मोठा शेड का उभा केला मी. हा बघा, कमीत कमी पन्नास शेळ्यांची बसण्याची सोय, पन्नास bokad पन्नास शेळ्यांची, म्हणजे टोटल शंभर जनावरांची सोय लावली आपण या शेडमध्ये. हे बघा, इथून जायला जागा आहे मध्ये, तुम्हाला दाखवतो मी, इथून जागा आहे, हे वरती शेड आहे, आपण जाऊया. हे एवढं प्रशस्त शेड का बांधलं असतं? थोडक्यात सांगायचा उद्देश म्हणजे माझा एवढाच आहे मित्रांनो, कोणाच्याच मागे लागू नका. जोपर्यंत तुम्ही स्वतः काम करणार नाही ना शेळीपालनमध्ये, तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही की शेळीमधून नेमके उत्पन्न किती आहे. आता कोणी सांगतं आम्हाला एवढे पैसे मिळतात, आम्हाला तेवढे पैसे मिळत आहेत. बरेच लोक वेगवेगळे सांगतात मित्रांनो, वेगवेगळं कारण सांगतात, मला पाच लाख मिळत आहेत, मला दहा लाख मिळत आहेत. तर मी माझा नफा सांगत नाही, मी टोटल यावर पूर्ण नवीन व्हिडिओ बनवणार आहे नंतर, की मला बोकड पालनातून किती प्रॉफिट झाला आहे, मी किती गुंतवणूक केली आहे, टोटल हा वेगळा विषय आहे टोटल, त्याच्यावर मी नंतर एखादा व्हिडिओ घेऊन येईल. फक्त मला सांगायचं एवढंच आहे की शेळीपालन तोट्यात जात नाही किंवा बोकड पालन तोट्यात जात नाही. आणि उगाच कुणाचं पण ऐकून यूट्यूबला कोणतेही व्हिडिओ पाहून तुम्ही असं ठरवू नका की शेळीपालन परवडत नाही. आता मी जर असं म्हटलं की मी शेळीपालन बंद करतोय, बरं मी आज म्हणतो की मला शेळीपालन परवडत नाही, मी बंद करतोय, तर या यावर तुम्ही कितपत विश्वास ठेवायला पाहिजे बरं, हे मला सांगा. आता मित्रांनो कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हां, शेळीपालन कोणाचं तोट्यात जातं? जे लोक शेळ्या निवडताना चूक करून देतात किंवा त्यांना शेळीपालनाबद्दल थोडीशी माहिती नाही आहे किंवा काहीच माहिती नाही, डायरेक्टली शेळीपालनात उतरतात. हां, तर तुम्ही असं काही करू नका. तुम्ही एक बोकड पालन म्हणा, शेळीपालन म्हणा, प्रॉपर ट्रेनिंग घ्या. हां, शेळीपालन परवडत नाही ना तर शेळ्या नका घेऊ ना, तुम्ही bokad टाका. तर कसं मित्रांनो, bokad पालनामध्ये ते गाभण राहणं, शेळ्यांची डिलिव्हर न करणं, प-, पिलांची जगवणूक करणं किंवा ते मरतूक वगैरे होते, हा काही प्रॉब्लेम राहत नाही. तुम्ही डायरेक्टली सहा सात महिन्याचे मोठे bokad आणा आणि त्यांचं संगोपन करून तुम्ही bokad पालनातून खूप चांगला पैसा कमवू शकता, जर तुम्हाला शेळीपालन तोट्याचं वाटत असेल तर. पण मेन मुद्दे एवढाच आहे, शेळीपालन तोट्याचं नाही आहे. उगाच कोणतेही व्हिडिओ पाहून शेळीपालन बंद करू नका. बऱ्याच आता काय झालं मित्रांनो, ज्या लोकांनी एक सहा महिन्यापासून शेळीपालन सुरू केलं आहे किंवा चार महिने आधी शेळी टाकली, दोन महिने आधी शेळी टाकलेले, बोकड पालन चालू केलेले माझे व्हिडिओ पाहून, अशा लोकांचा मला फोन यायला लागला की दादा आजकाल यूट्यूबवर तर असं सांगतायत की शेळीपालन परवडत नाही, शेळीपालन बंद होतं आहे, असं तसं. म्हणून एक हा छोटासा व्हिडिओ बनवा वाटला. तुम्हाला शेळीपालनमध्ये किंवा bokad पालनमध्ये कुठलीही अडचण आली तर हा bokdawala bhau तुमच्यासाठी कायम खंबीर आहे मित्रांनो. कधीही मला फोन करा, मी कायम, अ, bokad पालनामध्ये जे काही अडचण येत आहेत या प्रॉब्लेम जो काही येतो या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आणि हे बघा, हे शेड आहे, हे नवीन शेड आहे, ही आपली, अ, नवीन बॅचची, म्हणजे तशी माझी ही चौथी पाचवी बॅच आहे, पण या शेडमधली पहिली बॅच आहे. तर मित्रांनो, ती बॅचचं संगोपन मी कसं करणार आहे, आज बॅच येते म्हणजे आज रात्री किंवा उद्या सकाळी बॅच पोचेल, बोकडं पोचतील माझे. त्याआधी फवारणी वगैरे करणं, बोकडांना चारा जमा करणं, गरम पाणी करणं, bokad कसं सेट करायचे, किंवा आपल्या राजस्थानचे आपले सगळे सोजत जातीचे bokad राहतात मित्रांनो, तर ते bokad किंवा त्या पाठी आपल्याकडे आल्यावर त्यांना सेट कसं करावं, त्यांचा जो काही थकवा आहे हा थकवा कसा काढावा, यावर टोटल व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त आपल्या bokdawala bhau यूट्यूब चॅनल आहे ना, याला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि हां, कोणीच असं म्हणत असेल ना किंवा कुठलेही असे व्हिडिओ पाहून मी शेळीपालन बंद करतोय, मला परवडत नाही असं तसं, असे व्हिडिओ पाहून तुम्ही विनाकारण टेन्शन घेऊ नका, फसू नका. शेळीपालन हे कधीच बंद पडणार नाही आणि जो काही हा व्यवसाय हा तोट्यात जाईल अशी कुठलीही गोष्ट कधीच होणार नाही, जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं तर. जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं नाही, नुसते तुम्ही मजा करत गेले किंवा फक्त अपेक्षा करत गेले की शेळ्यांपासून आम्हाला एवढा पैसा भेटला पाहिजे, तेवढा पैसा भेटला पाहिजे, तर या गोष्टी शक्य नाही मित्रांनो. तुम्हाला त्या फील्डमध्ये उतरून काम करणं गरजेचं आहे. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.